तर आता मी करलीला मसाला लावून घेते. करली आहे ना आपली गाबोली, बघ काय सुंदर दिसते त्याची. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज माझा ना इंट्रो व्हिडिओ उडाला, त्याच्यामुळे परत इंट्रो करते. ही शूटिंग मी का फ्रायडेला करून ठेवलेली, फिशची, पाकटाचं मच्छी आणलेला आणि करलीचं, त्याची शूट मी परवा फ्रायडेला करून ठेवलेली, पण त्याचा इंट्रो व्हिडिओ उडाला. मग आता एवढा व्हिडिओ थोडी वेस्ट करणार मी, तुम्हाला तर रेसिपी दाखवायसाठी मी एवढी शूट केलेली. म्हटलं इंट्रो परत करूया दुसऱ्या ड्रेसवरती, काय फरक पडतोय आहे की नाही. चला तर मग रेसिपीला पटकन सुरू करूया. आणि किचनमध्ये म्हणजे किचन व्हिडिओ आहे. चला तर आता मी पाकटाचं मच्छी काढलं, हे धुवून झालं. हा मच्छी दाखवा, हा धुवून झाला करलीचा. आता पाकात धुवून घेते आणि मग व्हिडिओ आपण चालू करू. चला तर आता फिशला सुरुवात करूया रेसिपीला आपल्या फिशच्या. कधी कधी हडबडते ना मी, मेरे से नाही होगा तो किससे होगा, हा डायलॉग माझा राहिला ना. तर ठीक आहे, कढई घेतली. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पहिला गॅसवर कढई ठेवते, गॅस चालू करते आणि मग कढई तापू द्यायची आहे ना, म्हणून छोटी असेल तर आपण भरपूर लसूण घ्यायची, लसूण भरपूर हवी. माझ्याकडे मोठ्या लसूण आहेत म्हणून मी त्या एवढ्या घेतल्या आहेत. आणि लसूण आता मी अद्रक ह्याच्यात ठेचणार आहे, अमंदस्त्यात अद्रक बोलते, अमंदस्त्यात ठेचून घेते. आणि टोमॅटो घेतला एक, अर्धा टोमॅटो ठेवणार आहे, तो एक पुरे आपल्याला, कारण कोकम आगळ पण घालणार ना. चला आता मी एक टोमॅटो पण कापून घेतलाय, छान बारीक कापून घेतलाय. हां, तर हे बघा आता मी लसूण घालून घेतली आहे. छान परतून घ्या, छान लाल होऊ द्या आणि लगेच त्याच्यात आपण मसाले घालून घ्यायचे. आता मी त्यात घालते हळद, बस करा. हा एक चम्मच लाल मसाला घालते भरून. थोडंसं आम्हाला तिखटच बनवायचं आहे आज, म्हणून थोडा मसाला जास्त घातला. आणि मेन इन्ग्रेडियंट मी जे घालणार आहे ना, ची पावडर घालणार आहे मी थोडीशी. पाकटाच्या मच्छीत जिराचा ना एक वेगळा फ्लेवर येतो, म्हणून तुम्हाला आवडत असेल तर घाला, मला आवडतो आणि माझ्या घरातल्यांना, म्हणून आम्ही जिऱ्याची पावडर घालणार आहोत. हां चला आता टोमॅटो घालून घेते. मसाले करपले नाही पाहिजेत, त्याआधीच टोमॅटो घालून घ्यायचा. अच्छा, आता मी याच्यात कालवणात पाणी घालून घेतलंय एक ग्लास. हे बघा आता मी याच्यात कोकम आगळ घालून घेते. आता याला उकळी आली की मच्छी सोडायची. अगदी इझी रेसिपी, काहीही मेहनत करायची गरज नाही. कालवणाला उकळी आली, मसाल्याचा मस्त नाकात हे गेलाय ठसका, त्याच्यामुळे आवाजात बदल आला असेल. आणि आता मी मच्छी सोडून देते त्याच्यात तुकड्या.
हा, ते बघा आता पाकाट सोडल्यावर ना असं ॲडजस्ट करून घ्यायचं. मी मोठ्याने बोलते कारण खालून ना आमच्या बिल्डिंग खाली कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तो खूप आवाज येतोय, त्याच्यामुळे मला असं मोठ्याने बोलावं लागतंय. हां, तर आता झाकण लावून घेतलंय कढईला. पाच सात मिनटं शिजून द्यायचं, मस्त आतल्यात रजू द्यायचं मच्छी की झालं रेडी. मग वरून कोथिंबीर टाकायची आणि होईल. तोपर्यंत आता मी करलीला मसाला लावून घेते. करली आहे ना आपली गाबोली, बघ काय सुंदर दिसते त्याची. आता हळद घालते. आधी हळद मीठ मस्त मिक्स करून घ्या, मग बाकीचे मसाले घालूया. तर अर्ध मच्छी हे बघा इकडे काढून ठेवलं मी, कारण उगाच जास्त मच्छी बनवण्यापेक्षा अर्ध ठेवलेलं बरं. आणि राणी म्हणेल गाबोली वगैरे मला चटणीतच बनव, त्याच्यापेक्षा आपलं फ्राय पुरतंच मच्छी काढलं आणि छान हळद मीठ चोळून घेतलं त्याला. आणि आता मी ओतते याच्यात कोकम आगळ एक चम्मच, आणि याच्यात आता लाल मसाला घालून घेऊया. हे बघा आता मी अर्धा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतली, ही पण याला लावून घेऊया आपण. हा, आता लाल मसाला घालून घेतला एक चम्मच, हा मसाला लावून घेते. याच्याशी व्यवस्थित स्मॅश करून घ्या, चोळून घ्या मच्छीला, म्हणजे सगळ्या फिशच्या तुकड्यांना मसाला लागला पाहिजे आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि कोकम आगळ सगळं लागलं पाहिजे. तुम्ही कोकम आगळच्या ऐवजी लिंबू वापरू शकता, विनेगर वापरू शकता, किंवा अजून काय वापरतात माहिती नाही मला, अजून काय असेल तर कमेंटमध्ये सांगा मला पण अजून काय असतं. पीठ घेतलंय आणि तांदळाच्या पिठात ना करलीच आहे, इतर मच्छी इतकी नाही आहे मजा येत. म्हणजे आता लाईक that बोंबील वगैरे असतात ना त्याला आपण लावू शकतो, पण बाकी पापलेट वगैरे बिना तांदळाच्या पिठाचं पण मजा देतं. पण करली आहे ना, माझ्या सासूबाईंनी मला शिकवलंय, करलीला तांदळाचं पीठ लावल्यावर करली एकदम मजेशीर बनते, म्हणजे कुरकुरीत पण होते आणि तिचे काटे काटे लागतच नाही तांदळाच्या पिठामुळे. तर तांदळाचं पीठ स्पेशली जेव्हा करली फ्राय करताना तेव्हा नक्की वापरा. हां, तर हे बघा मी मच्छी चेक करते आता. हे मच्छी झालंय, छान झालंय अगदी, मला काय आठवायचं नाही एकदम, मच्छीला काही वेळ लागत नाही, मस्त यम्मी. आता याच्यात कोथिंबीर घालून घेते की झालं. झालं. आता ह्याच्यात पण मी एकच पळी तेल घालणार आहे फिश फ्राय करायला, कारण सात आठ तुकड्याच आहेत ते एक पळी तेल पुरेसं आहे. हां, आता या सगळ्या मच्छीला असं एक एक तुकडी करून तांदळाचं पीठ लावायचं आणि सोडायच्या तेलात.
प्रत्येकाच्या तेलाच्या चमच्यावरती अवलंबून आहे. आता माझा चम्मच मीडियम आहे, त्याच्यामुळे मीडियम चम्मच एक चम्मच तेल पुरते. तुमचा अगदी चम्मच छोटा असेल तर दोन चम्मच घाला, तुमच्या अंदाजावर आहे. तुम्हाला जशा जमतात. हे बघा असं तेल उडतं, जसं आता पाहिलं ना तेल उडलं, असं उडू शकतं. म्हणून खूप सेफली काम करायचं किचनमध्ये. तर तुम्ही म्हणाल करलीचा व्हिडिओ तर तू टाकलायस, माझ्या पण लक्षात आहे. लास्ट टू लास्ट वीक मी करलीचा व्हिडिओ टाकलाय, पण तो चटणीतली करली टाकले. म्हणून मी आता पण बघा डोकं, गाबोली आणि शेपटीकडचा भाग असतो ना, ते सगळं ठेवून दिलं, पोटाकडचा भाग. ते म्हणजे चटणीत छान लागतो तो भाग. आणि अशा मोठ्या प्रत्येकाच्या घरात तेच होतं, त्यात काही लाजण्यासारखं नसतं. माझ्या नवऱ्याला लाज वाटते की असं सगळं बोलू नको, आजचे कॅमेरामॅन राणीच्या पप्पा आहेत ना. पण प्रत्येकाच्या घरात तसंच करतो की नाही आपण, एकदम सगळं बनवतो का, थोडं थोडंच बनवतो की नाही, जितकं लागेल आणि बाकीचं ठेवतो. मग हे सांगेल कोणी या पुरुषांना, माझ्या नवऱ्याला लाज वाटते असं नाही बोलायचं. तर ह्या मी फक्त मधल्या ज्या शेड होत्या ना त्याच फ्राय केल्या, कारण हे मच्छी पण बनवलंय ना पाकटाचं, त्याच्यामुळे. आता स्वयंपाक झाला की वाटते तोपर्यंत ना मला ज्वारीच्या भाकऱ्या करायच्या आहेत. आधी भाकऱ्या करून येत घेते आणि मग तुमच्याकडे परत येते. नंबर झालाय, गायकवाड साहेबांना ताट वाढून झाले, आता त्यांचा रिव्ह्यू पण घेऊया. चला आता माझ्या नवऱ्याची आधी रिॲक्शन घेऊ द्या मला. आज माझं लेकरू घरी आहे. बाबू हाय से हाय बाई, केवढं ते गोंडस बाळ. आणि आता साहेबांची रिॲक्शन. येस साहेब, नमक वमक सब बता ना हमको. मीठ नाही टाकलं?
बरोबर आहे मीठ, अप्रतिम झालं.
नक्की मीठ बरोबर आहे?
हम्म.
ओ my gosh.
छान झालं.
काकडी काकडी कांदा काय हवाय?
ते आपण घेऊ आता.
देऊ.
आधी पहिले पेटपूजा होते.
<laughs> पेटपूजा झाल्यावर काकडी कांदा खातात का?
आणि डाळ कुठे आहे?
चला चला डाळ आणते आणते. विसरली डाळ गरम करायला, लगेच आणते. व्हिडिओची एंड करता काय माझ्या?
नाही नक्की.
मीच करू मीच करू काय दादा, तू करतो का?
No.
Y दादा, वाय दादा,
I am doing some work. You want to see what I am doing?
किती? Yes.
It's directed by Arnav.
Oh my God, oh my God. हे बघा, directed by Arnav Gaikwad. Wow. चल मी एंड करताय. चला तर मग आता मलाच एंड करावी लागणार माझ्या व्हिडिओची. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.